ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीत भाजपा शिवसेनेत कुरबुरी सुरू असून खड्ड्यांची टक्केवारी कोणी खाल्ली, काम कोणामुळे रखडलं असा सवाल युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांना करत पदवीधर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाने कामच केलं नसल्याचा आरोप करत भाजपाचे कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांनी शिवसेनेवर हल्लाबोल केलाय. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचं वेध लागलाय. लोकसभेमध्ये एकत्र काम करणारे पक्ष आता एकमेकांविरोधात उभे ठाकायला सुरुवात झाली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा शिंदेंची शिवसेना आणि भाजप या मित्रपक्षांमध्ये कडवटपणा यायला सुरुवात झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश कदम यांनी सुरुवातीला मुंबई गोवा महामार्ग यावरून अप्रत्यक्षरित्या भाजपाला डिवचण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी डोंबिवलीतील खड्डे यावरून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. याला उत्तर म्हणून आता भाजपाने सुद्धा आक्रमक होत आपली भूमिका मांडली असून रवींद्र चव्हाण निधी मंजूर करतात, मात्र टक्केवारी कोण खातं याचा शोध घेतला पाहिजे असं सांगत एक प्रकारे शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. तर भाजपाने आपल्या मित्रपक्षावर पदवीधर मतदार निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने काम न केल्याचा संशय देखील व्यक्त केलाय. शिवसेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे आणि राजेश कदम यांनी रस्त्यांवरील खड्डे आणि मुंबई गोवा महामार्गावरून मित्रपक्ष भाजपाला डिवचल्यानंतरच भाजपाचे सरचिटणीस नंदू परब आणि उपाध्यक्ष संदीप माळी यांनी थेट टक्केवारीचा मुद्दा अधोरेखित करत संशय व्यक्त केलाय. टक्केवारी कोण खातं हे तपासलं पाहिजे असं भाजपाचं म्हणणं आहे. आमच्या नेत्याबद्दल बोललेला आम्ही खपवून घेणार नाही असं शब्दात परब यांनी खडेबोल सुनावलेत. त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये आम्ही ग्राउंड लेव्हलपासून काम केलं, मात्र कोकण पदवीधर मतदारसंघात आम्हाला मित्रपक्षाने मदत केली नाही अशी नाराजी सुद्धा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
काल आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की युवा सेनेचे पदाधिकारी दीपेशजी म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की जी मॅरेथॉन झाली ही खड्ड्यात मॅरेथॉन झाली. मला त्यांना या प्रश्नावर विचारायचं आहे की जी तुम्ही म्हणता जी खड्ड्यात मॅरेथॉन झाली ते खड्डे कोणामुळे पडले? जो 27 गावांना जो अमृत योजनेमार्फत जे अमृत योजनेचे जे काम चालू झालं, हां, त्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी 145 करोड रुपये दिले खड्डे बुजवायला. त्याची टक्केवारी कोणी खाल्ली आणि कोणामुळे ते काम रखडलं हे ह्याचं पहिले उत्तर द्या. मग आम्हाला विचारा की खड्डेमय मॅरेथॉन झाली, ही पोटदुखी आहे, ही त्यांची पोटदुखी आहे. त्यांनी दुसरं विचारलं की कोकणचा रस्ता, माझं म्हणणं आहे दादाकडे, रवींद्र चव्हाण साहेबांकडे हे 2 वर्ष हा कोकण हायवेचा रस्त्याचं काम चालू आहे. त्यात तुम्ही पाहिलं सावंतवाडीपर्यंत, राजापूरपर्यंत रस्ता पूर्ण झालेला आहे आणि पनवेलपासून जवळजवळ तो महा याच्यापर्यंत महा चिपळूणपर्यंत असं झालेलं आहे. म्हणजे हे इथपर्यंत काम हे 2 वर्ष झालेलं आहे. मग तुम्ही एवढंच तुम्हाला होतं, मग तुम्ही 2 वर्ष सोडून मागच्या वेळी का ना विचारलं कोणाला तुम्ही की रस्ता का ना झाला? म्हणजे तुम्ही टार्गेट करता का? युती युती म्हणवता आणि टार्गेट करता का आमच्याशी? हेच त्यांना विचारतं की तू युती धर्म पाळाच असेल तर सर्वांनी पाळला पाहिजे, जर नसेल तर तुम्ही पण सांगा तसंच. नाही, इच्छुक त्यांनी व्हावं, प्रत्येकाला इच्छुक व्हायचा अधिकार आहे, पण युती असेल तर रवींद्र चव्हाणच आहेत. रवींद्र चव्हाणचं काम, रवींद्र चव्हाणचं लोकांपर्यंत पोचण्याची कुवत ही त्या विधानसभेतून कोणाच्याकडे नाही आहे. त्यांनी काय काम केले, ते कसे कसे फिरतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
लोकसभेत सर्व एकत्र होते, आता विधानसभेच्या पूर्वी काय झालं?
हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. आम्ही तर त्यांच्याशी एकनिष्ठेने वागतोय. लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी बघितलं की भारतीय जनता पार्टी त्यांच्या खांद्याला खांदा लावून फिरत होती. जितके कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे तिन्ही विधानसभेमध्ये फिरत होते तसे कुठेच फिरत नव्हते. पण त्यानंतर लगेच इलेक्शन झालं, आमचे निरंजनजी डावकर साहेब उभे राहिले. म्हणजे मी स्वतः या कल्याण ग्रामीणमध्ये काम करतो, मला कुठेच शिवसेनेचा एखादा पदाधिकारी आमच्याबरोबर एखाद्या मतदाराकडे फिरला असं आढळलं नाही. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही जाऊन त्यांना पहिले विचारा.
आता भाजपची काय भूमिका असणार?
तुमचं असं म्हणणं आहे की शिवसेनेने काम नाही केलं का, जसं करायला पाहिजे तसं?
हा, माझं तेच म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला आमच्याबरोबर डावकर साहेबांच्या इलेक्शनला आमच्याबरोबर त्यांनी तेवढं काम केलं नाही.
आता भाजपची भूमिका काय असणार याबाबत?
हे भावाची भूमिका ही आमचे नेते ठरवतील. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, माझ्या नेत्याला बोलले त्यामुळे मी त्यांना उत्तर देणं मला भाग होतं. माझा नेता हे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, माझ्या पक्षाचा तो मानबिंदू आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्याविषयी जो जो बोलेल त्यांना आम्ही प्रत्युत्तर करणार.
27 गावामध्ये जे आमचे खड्डे पडलेले आहेत, या अमृत योजनेच्या माध्यमातून काम चालू आहे, त्या कामामुळे खड्डे पडलेले आहेत. तिथला ठेकेदार, तिथला कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे सर्व जगाला माहिती आहे. आणि जे 27 गावामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्डे बुजवण्यासाठी, रस्ते बनवण्यासाठी माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी 148 कोटी रुपये आम्हाला कल्याण ग्रामीणला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ 25 कोटी रुपये आमच्या भोपरला दिलेले आहेत, 34 कोटी रुपये 14 गावांना दिलेले आहेत. त्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांविषयी बोलताना प्रत्येक विचार केला पाहिजे की जो कल्याणशील रस्ता आहे तो त्यांनी पहिला पूर्ण करावा, नंतर आमच्या साहेबांविषयी बोलावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्या वेळेला 27 गाव कल्याण डोंबिवली महापालिकेतून काढायची होती त्यावेळेला रवींद्र चव्हाण इथले राहणारा आगरी, कोली, कुणबी, कराडी, जयभीम समाज असेल या समाजाच्या पाठी लढा देत होते. दिबा पाटलांच्या वेळेला विमानतळाला नाव द्यायचं होतं तेव्हा रवींद्र चव्हाणनी बघितलं नाही का मी कोकणचा सुपुत्र आहे, ते आगरी समाजाच्या कोळी समाजाच्या ठामपणे उभे राहिले. तेव्हा ही मंडळी कुठे होती? तेव्हा ह्याच मंडळीने आमच्या समाजाला खड्ड्यात टाकायचं काम केले. त्यामुळे रवींद्र चव्हाण नाव ही काफी आहे, त्यांनी त्याच्या मागे लागू नये. जर त्यांना जर तुम्ही रे केलं आरेला तोरे करायला आम्ही तयार होत.
संबंधित
आता आमच्या नेत्यांनी सांगितलं का अमृत योजनेमध्ये टक्केवारी खाल्ली आहे, त्यांनी पहिला विचार करावं का रवींद्र चव्हाण साहेबांच्या विषयी बोलताना.
कोणी खाली, तुम्ही नाव घ्या ना.
ते तुम्ही त्यांना विचारा, जे बोलले त्यांना विचारा. कारण जो टक्केवारी खातो त्यांनी चव्हाण साहेबांच्या विषयी बोलू नये. एवढे दिवस झाले आम्ही बोलत नव्हतो, आम्ही युती धर्म पाळलाय. युती असताना पण जेव्हा सरकार नव्हतं महायुतीचं, तेव्हा आम्ही सरकारमध्ये नव्हतो, तेव्हा माझ्यासारख्या माणसाला 2 ते 3 वेळा तडीपार केला, माझ्यावर बलात्काराचे खोटे गुन्हे दाखल केले. कोणी केले? यांनीच केले. त्यामुळे आम्हाला इथल्या स्थानिक लोकांना गुन्हेगार बनवायचं काम ह्याच लोकांनी केले. आणि याच्यानंतर ते बोलतील, त्यांनी जे ते बोलतील त्यांनी आरे करता आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार होतो आम्ही. त्यामुळे 27 गाव तुम्ही आजच्या माझ्याबरोबर चला, तिथली परिस्थिती बघा. रवींद्र चव्हाण साहेबांनी राजू पाटील यांनी जेवढे लेटर दिलेत, इथले स्थानिक आमदार राजू पाटील यांनी जेवढे लेटर दिलेत, त्या लेटरचे सर्वच्या सर्व निधी रवींद्र चव्हाण साहेबांनी PWच्या माध्यमातून त्यांना दिलेले आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांच्या विषयी बोलण्याची त्यांची कुवत नाही आहे.
त्यामुळे आता कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजपामध्ये असलेली कुरबुरी समोर आली असून आगामी विधानसभा निवडणुकीत दोन्ही मित्र पक्षांमध्ये वाद सुरू असतात की या वादावर पडदा टाकण्यात दोन्ही पक्षातील नेत्यांना यश येतं हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.